बर बाई, काय चाललंय?
हो.
चित्र पकड होते बाई.
चित्र काय की मग आता.
बरं झालं. नाही पण आता मतदान चालू आहे आपल्या भावाचं.
मग करायचं ना भावाला आपल्या.
हा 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 बबनराव पाचपुते आता इथून मागं आपल्याला त्यांनी लाडक्या बहिणी जेवण सुरू केली, आपल्याला पगार चालू केलाय, आपल्याला मोठं केलंय ना.
भावालाच हा मत केलाय ना.
तुम्हाला मत त्यांना द्यावं लागे ना.
हा, मग देऊ ना आम्ही.
हा, नक्की.
हा, नक्की.
हा, मग बरं झालं बाई, बाईच आहे माझी, खुशच आहे बा.
हा. <laughs>
पण आपल्यालाच भावाने खुश केलं म्हणले आपण का नको भावाला?
आपण का नाही करायचं त्यांना मग?
हा, मग माझं तीच म्हणणं आहे.
हा हा.
बबनराव पाचपुते आपला भाऊ आहे आणि आता त्यांचा मुलगा आपला बास आहे, ते उभा राहिले, त्यांचं चिन्ह ना कंबळ आहे.
बास आहे. कंबळ आहे, कंबळ. हा.
हा, मग त्यांनाच आपलं मतदान द्यायचं. आपल्याला पगार वाढ केलंय, चालू केलंय त्यांनी लाडक्या बहिणी जेवण, अजून आपल्या नातवंडा पारतंडाला पगार वाढ होईन शिकवणी.
मग काय तर. होईन ना, होईन ना, होईन.
हा, मग आपण त्यांनाच मत द्या.
हम्म.
हा, मग माझी हीच इच्छा होती, म्हणलं आपल्या बाई बिना मत देत असतात आपल्या भावालाच.
हा, देऊ ना मग आता आपण.
हा हा, आपल्याला गरीब असल्या पगार चालू केलाय आपल्या भावाने, मग खात्यावर पैसे अजून जमा होते ना.
मग त्यांना नाही द्यायचं मग कुणाला द्यायचं आता? मग
आपल्याला काय येत होती काळे रे, काय कळती?
काय नाही कळत.
हा, बरं का बाई, मी बी चालले बाजाराला.
हा, मला यायचं मेंढर कोंडल्यावर मग बाजाराला संध्याकाळी.
हा, या या, मग संध्याकाळी तेवढाच आपल्याला बाजार होईल, आपल्या भावाने पगार चालू केलेला.
हा हा, मग काय येतं. येऊ आपण, येऊ.
हा, या या.
हा.
येत्या 20 नोव्हेंबर रोजी कमळ या चिन्हासमोरील बटण दाबून पाचपुते विक्रम बबनराव यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. वारसा विचारांचा, संकल्प विकासाचा.